shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या भोगी आलेली आहे आणि त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे आणि सोमवारसुद्धा आहे, त्याच्यामुळे विशेष योग जो आहे तो या दिवशी बनत आहे. बघा, सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडती अडीअडचणी असतील, संकटं असतील तर ते दूर जाणार आहे. कशा पद्धतीने काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर इतरांसोबत शेअर देखील करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळू शकेल. तर बघा, उद्या भोगी आहे. भोगीचा जो दिवस आहे तो वर्षभरातून एकदाच येतो आणि आपले भोग सरण्यासाठी किंवा आपले भोग संपवण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी तुम्ही जेवढे काही चांगले कार्य कराल तर त्याच्यामुळे तुमचे भोग जे आहे ते संपणार आहेत. म्हणूनच उद्या सकाळी उठल्या उठल्या आपल्याला हे एक काम आवर्जून करायचं आहे. आता बघा, भोगीचा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्या सर्वांना माहीत आहे की लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी केस या दिवशी धुवायचे असतात. केस धुवून आपले भोग सरतात असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, पांढरे तीळ जे आहे ते टाकायचे आहेत किंवा त्याचं उटणं बनवून आंघोळ करायचे आहे. बघा, उद्या भोगी आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे. त्याचबरोबर आंघोळ करायची आहे आणि आंघोळ केल्यानंतर घराच्या मुख्य द्वार जो आहे तो आपण उघडतो तर त्याचवेळी तुम्हाला हे काम करायचं आहे. काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. एक आपला जो देव देवपूजेचा तांब्या असतो तर त्याच्यामध्ये किंवा साधा तांब्या स्टीलचा पू तांब्या जरी घेतला तरी चालेल, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं, थोडीशी हळद मिक्स करायची आणि पाणी जे आहे ते या मुख्यद्वारावरती आपल्याला शिंपडायचं आहे आणि मुख्यद्वार त्याच्यानंतर काही वेळ पाणी ठेवून हा मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. याचं कारण काय, भोगीचा जो दिवस आहे तो भोग संपण्यासाठीच आलेला असतो. त्याचबरोबर हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित आहे. आपले पितरसुद्धा या दिवशी पृथ्वीवरती येत असतात. असं म्हटलं जातं की पितृलोकामध्ये खूप पाण्याची कमतरता आहे आणि त्याच्यामुळे पितर जे आहेत ते पाण्यासाठी असुसलेले असतात आणि म्हणूनच पितरांसाठी पाणी भरून ठेवणं किंवा पितरांसाठी पाणी देणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच मुख्यद्वारावरती आपल्या पितर जे आहेत किंवा पूर्वज जे आहेत ते येतात असं म्हणतात आणि म्हणूनच मुख्यद्वारावरती असं पाणी जे आहे ते आपल्याला शिंपडायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही आंघोळ झाली की लगेच हे काम करा. अगदी दहा वाजता अकरा वाजता हे काम करू नका, कारण त्याच्यानंतर आपल्या घरातले बरेचसे व्यक्ती जे आहेत तर तिथून जात असतात आणि अलक्ष्मी असेल किंवा आपले पित्र असतील, पूर्वज असतील तर त्यांना तृप्त करून त्यांना त्यांच्या वाटेला लावणं हे आपलं महत्त्वाचं काम असतं आणि म्हणून सर्वात अगोदर हे काम करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघा, आंघोळ केल्यानंतर आपल्या देवघरातील देवतांची पूजा करायची आहे. आपला मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला त्याच्यानंतर स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मुख्यद्वारावरती आपल्याला रांगोळी काढायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर मुख्यद्वारावरती सुशोभीकरण जे आहे ते आपण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपलं मुख्यद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मुख्यद्वारावरती सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक आणि एक ओम काढायचा आहे. आणि आपलं आपण जिथे लेपन केलेलं आहे खाली तर त्याच्या अगदी मधोमध उंबरठ्यावरती आपल्याला हळद हळदी कुंकवाने किंवा फक्त कुंकवाने जे आहे हळदीचं लेपन केलेलं असेल त्याच्यावरती फक्त कुंकवाने मधोमध आपण स्वस्तिक काढायचं आहे किंवा मग दोन्ही बाजूंना दोन अशा पद्धतीने स्वस्तिक जे आहे ते काढायचे आहे. बघा, स्वस्तिक जे आहे ते मांगल्याचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे स्वस्तिक जिथे काढलं जातं तर तिथे नकारात्मक ऊर्जा कुठेच राहत नाही आणि म्हणून आपण स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. आणि त्याचबरोबर मुख्यद्वारावरती सुद्धा स्वस्तिक ओम काढायचा आहे. जेवढे जास्तीत जास्त आपण चांगले चिन्ह म्हणजे जे आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जातात असे चिन्ह आपल्या मुख्यद्वारावरती जर काढलेले असतील तर ते अतिशय उत्तम मानले जातात. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक ऊर्जा आपल्या मुख्यद्वारातून आतमध्ये येत नाही आणि म्हणून आपल्याला असं चिन्ह जे आहे किंवा स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. देवघराच्या मागच्या बाजूला जिथे आपली तिजोरी असते तर तिथे सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो तो स्वयंपाकघरामध्ये, तर स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. अशा पद्धतीने जिथे जिथे तुम्हाला असं वाटेल की ही जागा जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि आपण ती स्वच्छ नीटनेटके ठेवावी तर तिथे देवतांचा वास असतो आणि म्हणून तिथे आपण स्वस्तिक जे आहे ते काढायचं आहे. उद्याचा भोगीचा दिवस आहे, या दिवशी आपण पांढरे तीळ आणि पांढरे तीळ लावून भाकरी बनवतो. त्याचबरोबर आपण या दिवशी भोगीची भाजीसुद्धा बनवत असतो आणि या दिवशी या भोगीच्या भाजीचा प्रत्येकाने आस्वाद घ्यायचा आहे. असं म्हटलं जातं की जो न खाई भोगी तो सदा रोगी आणि म्हणूनच आपण भोगी जी आहे, भोगीची भाजी जी आहे तर ती सर्वांनी खायची आहे. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी आपण हा नैवेद्य देवतांना सुद्धा दाखवायचा आहे. हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित असतो आणि त्याचबरोबर सूर्यदेवतेला सुद्धा समर्पित असतो. म्हणून सूर्यदेवतेसाठी एक दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि सकाळी उठल्यावरती आपण बघा मुख्यद्वारावरती सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना आपण त्याच्यावरती दुहेरी वात घालून त्याचबरोबर तुम्ही जे तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल, जे कोणतं तेल देवतांसाठी तुम्ही वापरता तर ते तेल टाकायचं आहे किंवा मग तुम्हाला शक्य असेल तर तूप तुम्ही घालू शकता आणि त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ जे आहेत ते घालायचे आहे आणि असा दिवा सकाळी उठल्या उठल्यास तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. याच्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहे. कोणत्याही प्रकारची नजरबाधा आपल्या घराला होणार नाही आणि त्याचबरोबर घरामध्ये सुखशांती नांदण्यास सुद्धा मदत होईल. त्याच्यामुळे भोगीचा दिवस आहे, तुम्ही आवर्जून या गोष्टी ज्या आहेत त्या करा.
जेणेकरून आपले भोग जे आहे ते संपतील. त्याचबरोबर सूर्यदेवतेला सुद्धा एक दिवा जो आहे तो सूर्यदेवतेसाठी प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहे आणि थोडंसं कुंकू किंवा मग केशर जे आहे ते घालायचं आहे आणि सूर्यदेवतेला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. हा सूर्यदेवतेसाठी जो दिवा लावणार आहात तर तो दिवा आपल्याला सकाळी म्हणजे दिवसभरामध्येच लावायचा आहे. ज्या दिव्याने आपले भोग जे आहेत, आयुष्यातले भोग जे आहेत ते संपतात असं म्हटलं जातं. सूर्याला या दिवशी सकाळी उठल्यानंतर अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. पाकळ्या ज्या आहेत त्या आपल्याला फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत किंवा मग लाल रंगाचं फूल जे आहे ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे, पांढरी तीळ टाकायचे आहे आणि असं पाणी अर्पण करायचं आहे सूर्यदेवतेला. यालाच आपण अर्घ्य देणं असं सुद्धा म्हणतो. अर्घ्य देत असताना आपल्याला ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सूर्यदेवताची पूजा करण्याचे हे तीनही दिवस असतात आणि त्याच्यामुळे आपण या तीनही दिवसांमध्ये सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. म्हणजे भोगी असेल, मकर संक्रांत असेल आणि किंक्रांत असेल, हे तीनही दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. संक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपल्याला आपला मुख्य द्वार जो आहे तो स्वच्छ करायचा आहे आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच सत्यनारायण पूजासुद्धा करा. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या ही पूजा करतात. वाटीभर शिरा करायचा आहे आणि सत्यनारायण पूजा किंवा सत्यनारायण ग्रंथ जो आहे तर तो आपल्या घरामध्ये वाचल्याने कोणत्याही प्रकारची आर्थिक हानी होत नाही. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हा दिवस जो आहे तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे पौर्णिमेला तुम्ही जेवढी देवी लक्ष्मी, माता लक्ष्मीची पूजा कराल तर तेवढंच ते तुमच्यासाठी खूप उत्तम मानलं जातं. आर्थिक परिस्थिती याच्यामुळे आपली नेहमी चांगली असते. ज्या घरामध्ये पौर्णिमेला ही पूजा होते, सत्यनारायण पूजा होते, तर त्या घरामधली आर्थिक परिस्थिती बदलत जाते. म्हणजे तुमच्यावरती अगदी कर्ज झालेलं असू द्या किंवा मग तुमच्या घरामध्ये पैसा येत नसू द्या किंवा मग इतरही काही कारणं असू द्या की तुमच्या घरामध्ये चांगलं व्यवसाय जो आहे, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करत असेल, नोकरी असेल, प्रमोशन होत नाही आहे किंवा इन्क्रीमेंट होत नाही आहे किंवा मग इतरही काही असतात जे आपल्या पैशांसंबंधीचे प्रॉब्लेम असतात, तर तुम्ही जर या ही सत्यनारायण पूजा पौर्णिमा तिथीला करायला सुरुवात केली तर तुमच्या घरातील बरेचसे प्रॉब्लेम जे आहेत पैशांसंबंधी ते पू ते संप संपत असतात आणि सत्यनारायण देवतेची आशीर्वाद जे आहे ते तुमच्या घरावरती नेहमी राहतात. आणि ही जी पूजा आहे ती प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला करायची असते. बारा महिन्यांमध्ये बारा पौर्णिमा येतात आणि या बाराही पौर्णिमेंना आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची असते. एखाद्या पौर्णिमेला मासिक धर्म असेल तर तो नाही केला तर चालतं, बाहेर जाणार असाल तर नाही केलं तरीसुद्धा चालतं, पण शक्यतो प्रत्येक पौर्णिमेला आपल्याकडून जेवढ्या पौर्णिमा होतील तेवढ्या पौर्णिमेंना तुम्ही ही पूजा जी आहे ती करा. नक्कीच तुम्हाला याचा खूप फायदा होईल. उद्या तर भोगीचा दिवस आहे आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्ही जेवढे जास्तीत जास्त सेवा कराल तर त्या सेवेचं फळ तुम्हाला जास्तीत जास्त मिळणार आहे. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे. एक प्रकारे ही खूप मोठी सेवा जी आहे ती आपल्या हातून उद्याच्या दिवशी घडणार आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.